ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खोतवाडी उपसरपंचपदी गजानन नलगे यांची बिनविरोध निवड. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी गजानन विलास नलगे यांची बिनविरोध निवड करण्यात आली.
आज बावीस जानेवारी रोजी खोतवाडी ग्रामपंचायत येथे सरपंच विशाल कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. खोतवाडी ग्रामपंचायतच्या माजी उपसरपंच सुजाता स्वामी यांनी आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने हे पद रिक्त होतं. सदर उपसरपंच पदाकरिता अर्ज सादर करण्याच्या विहित कालावधीत गजानन नलगे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने व तो छाननीत कायम झाल्याने त्यांची खोतवाडी ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी निवड झाली असल्याचे सभेचे अध्यक्ष सरपंच विशाल कुंभार यांनी जाहीर केलं. यावेळी ग्रामविकास अधिकारी एन एस बोदर्डे यांनी सदरची निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी नलगे समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करत गुलालाची उधळण केली. यावेळी नूतन उपसरपंच गजानन नलगे यांचा सत्कार ग्रामपंचायत सदस्य सावंता माने व मावळते उपसरपंच सुजाता स्वामी यांचा सत्कार शिल्पा पवार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी सरपंच संजय चोपडे, ग्रामपंचायत सदस्य नरेंद्र पोटे, राहुल कांबळे, अजय डुबल, श्रीमती निर्मला खोत, देवकी शिंदे, क्लार्क नानासो कांबळे, करण खोत, वैभव पवार, बजरंग चोपडे यांच्यासह नलगे समर्थक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.